तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यामध्ये पुढच्या दोन दिवस काही जिल्ह्यात थंडीचं जे तापमान आहे ते मायनस डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत असणार आहे. अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली आहे आणि तीच दिलेली माहिती आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता ही आहे ती प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली माहिती थंडीच्या तापमानाच्या बाबतीतली. तर त्यामध्ये इथे आहे तुम्ही पाहू शकता बावीस डिसेंबर व इथे आहे एकवीस डिसेंबर. तर आता आपण एक एक करून एक एक दिवसाचं जे हवामान आहे थंडीच्या बाबतीतलं ते आपण येथे सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता दिनांक आहे वीस डिसेंबर. तर वीस डिसेंबर रोजी जळगाव, त्यानंतर नाशिकचा संपूर्ण भाग व त्याचबरोबर यवतमाळ हे तीन जिल्हे असे आहेत की या दिवशी म्हणजेच वीस डिसेंबर रोजी या तीनही जिल्ह्यांमध्ये तुम्ही पाहू शकता प्रादेशिक हवामान केंद्राने येलो अलर्ट म्हणजेच वॉच बी अवेअर अशा प्रकारचा इशारा व त्याचबरोबर येथे या तीनही जिल्ह्यांमध्ये मायनस डिग्री अंश सेल्सिअसचं चिन्ह हे दिलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारचं चिन्ह आहे मायनस डिग्री अंश सेल्सिअस म्हणजेच जे थंडीचं तापमान असणार आहे ते जे झिरो अंश सेल्सिअस असतं त्याच्यापेक्षा कमी म्हणजे थंड म्हणजेच थंडीचं जे प्रमाण आहे ते दररोजपेक्षा अधिक या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार आहे आणि तेही वीस डिसेंबर रोजी. तर इतरत्र जेथे ग्रीन अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेला आहे तिथे मात्र जे तापमान आहे थंडीचं ते एकदम मध्यम स्वरूपामध्ये रेग्युलर प्रमाणात असणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे तेथे थंड वाऱ्याच्या लहरी या देखील पाहायला मिळणार आहेत. अशा प्रकारचा देखील इशारा हा प्रादेशिक हवामान केंद्राकडून वीस डिसेंबर रोजीसाठी देण्यात आलेला आहे. तर त्यानंतर आता आपण पुढील दिवसाची जी काही थंडीची माहिती आहे ती देखील इथून जाणून घेऊया. तर आता तुम्ही पाहू शकता येथे आहे एकवीस डिसेंबर. तर एकवीस डिसेंबर रोजी देखील राज्यात कशी थंडी आहे, कुठे मायनस डिग्री अंश सेल्सिअस आहे ते देखील आता आपण येथे सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता या दिवशी म्हणजेच एकवीस डिसेंबर रोजी फक्त जळगाव व नाशिकचा संपूर्ण भाग हे दोनच असे ठिकाण आहेत की येथे प्रादेशिक हवामान केंद्राकडून मायनस डिग्री अंश सेल्सिअस थंडीचं जे तापमान आहे ते देण्यात आलेलं आहे. आणि सेम या दोन जिल्ह्यांसाठी जे काही थंडीचं तापमान असणार आहे, जे काही थंडीची माहिती आहे ती सेम अशा प्रकारची असणार आहे. येथे मायनस डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत म्हणजेच खूप अधिक थंडी पडण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर या दोनही जिल्ह्यांमध्ये थंडी म्हणजे थंड वाऱ्याच्या लाटा या देखील पाहायला मिळणार आहेत. अशा प्रकारचा देखील इशारा हा प्रादेशिक हवामान केंद्राने या दोन जिल्ह्यांसाठी दिलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता या तारखेला इतरत्र जे जिल्हे आहेत जे ग्रीन अलर्टमध्ये प्रादेशिक हवामान केंद्राने जारी केलेले आहेत, ज्यांच्यासाठी ग्रीन अलर्ट हा आहे त्या जिल्ह्यांमध्ये देखील थंडी ही मध्यम स्वरूपाची असणार आहे. जास्त कडाक्याची थंडी ही पडणार नाही. मात्र हे जे येलो अलर्टमध्ये देण्यात आलेले जिल्हे आहेत मग ते वीस डिसेंबर असो किंवा एकवीस डिसेंबर असो, या दोनही दिवशी देण्यात आलेल्या हे जे काही मायनस डिग्री अंश सेल्सिअसमध्ये जिल्हे आहेत त्या दोनही जिल्ह्यांमध्ये थंड वारे हे जे आहे ते सुटण्याची शक्यता व त्याचबरोबर मायनस डिग्री अंश सेल्सिअसची थंडी म्हणजेच खूप मोठ्या प्रमाणात थंडी ही पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारची अपडेट होती या दोन दिवसांसाठी थंडीच्या बाबतीतली. तर ही होती याविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.